परिस्थिती आहे. नफेखोरी केंद्र सरकारनं केलेली आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या जीवावर नफेखोरी केलेली ही वस्तुस्थिती आहे. आणि ते उत्तर तुम्हाला देता येतं, उत्तर द्यायला काय अडचण आहे? तर केंद्र सरकारनं सबसिडी कमी केली, नफेखोरी स्वतःची केली, हे सांगायला काय अडचण आहे तुम्हाला?
चला
एक दुसरं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
आशिषजी बोला. आशिषजी,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही आम्हाला बोलू दे.
त्यांचा हरकतीचा मुद्दा आहे, त्यांनी हरकत घेतलेली म्हणून देतोय.
अध्यक्ष महोदय, वारंवार अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, अध्यक्ष महोदय,
नाही बघा बघा आपण हरकत घेतली,
अध्यक्ष महोदय,
दोन मिनिटं होऊ दे त्यांचं, देतो मी.
ना अध्यक्ष महोदय, अरे अध्यक्ष महोदय, हे प्रश्न.
आशिषजी दोन मिनिटं
अध्यक्ष महोदय माझा
देतो.
अध्यक्ष महोदय बियाणाच्या बाबतीत इतके प्रश्न तयार झालेले आहेत, असं आहे की उत्तर देऊन जातील, पण नंतर काय काय करून विचारणार आहे त्यांना? काय झालं बियाणाच्या बाबतीत? इथल्या सदस्यांनी, आपल्या सभागृहातल्या सदस्यांनी सांगितलं की कपाशी जी आली मोठी झाली ती उपटून टाकण्याची वेळ आलेली आमच्यावर, हे सदस्यांनी सांगितलं.
प्रश्न काय आहे?
अध्यक्ष महोदय, ज्या टोळ्या फिरतायत, बोगस टोळ्या फिरतायत राज्यभर पैसे वसुलीला, त्या ज्या सापडल्या त्यांच्यावर काय कारवाई केली? आम्हाला उत्तर पाहिजे, काय कारवाई केली त्यांनी, हे सगळे उत्तर आम्हाला दिले पाहिजे.
ठीक आहे मंत्री महोदय, तुम एक मिनिट मंत्री महोदय, तुमची हरकत आहे का?
अध्यक्ष महाराज,
होऊ दे त्यांचं, त्यांचं उत्तर झाल्यावर देतो, त्यांचं उत्तर झाल्यावर देतो.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, सन्माननीय थोरात साहेबांनी काही प्रश्न उपस्थित केले.
हो दे, उत्तर तर होऊ दे, उत्तर तर होऊ दे.
त्यामध्ये महत्वाचा प्रश्न त्यांनी हा उपस्थित केला आहे की या ठिकाणी बोगस बियाण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये राज्यात वाढले. अध्यक्ष महाराज, म्हणूनच राज्य सरकारने, या महायुतीच्या सरकारने आम्ही सरकारमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा पहिल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय केला की जे बोगस बियाणं आहे आणि बोगस,
कोणाला
अध्यक्ष महाराज आपण संरक्षण द्या. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मला वाटत नाही, मला मला अध्यक्ष महाराज वाटत नाही की ज्या संवेदनशीलपणाने या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केलाय तेवढ्या संवेदनशील प्रमाणात सरकार उत्तर देत आहे.
बोला, आपण बोला, आपण बोला, मी ऐकतोय, आपण बोला.
अध्यक्ष महाराज, म्हणून या सरकारने पहिल्या मंत्रिमंडळाच्या या बैठकीमध्ये अधिवेशनाच्या अगोदरच्या असं ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी या महाराष्ट्रात बोगस बियाणं, या ठिकाणी बोगस बियाणामुळे शेतकऱ्याची फसवणूक होते, खताच्या बाबतीमध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज ज्या ज्या वेळेस खतासोबत लिंकिंग केलं जातं आणि लिंकिंग केल्यानंतर जे शेतकऱ्यावर अधिकचा भार पडतो, अशा गोष्टी या महाराष्ट्रात होऊ नये म्हणून याच अधिवेशनामध्ये बोगस बियाण्याच्या वर जसा बीटी कॉटनचा कायदा राज्य सरकारने केला त्याच पद्धतीनं कायदा करण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. त्याची समिती गठीत केलेली आहे. त्या समितीत कृषी मंत्री, महसूल मंत्री, ग्रामीण विकास मंत्री, पाणी पुरवठा मंत्री आणि अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत सदनाला आश्वासित करू इच्छितो आणि राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की या अधिवेशनातच बोगस बियाण्याच्या संदर्भातला कायदा आणला जाईल आणि एवढा चांगला कायदा आणला जाईल की त्या ठिकाणी शेतकऱ्याचं तर संरक्षण होईलच अध्यक्ष महाराज, पण त्याचबरोबर कसल्याही प्रकारचं बोगस बियाणं विकलं जाणार नाही हा विश्वास आपल्या मार्फत कृषी विभाग या ठिकाणी येतोय.
परिस्थिती नफेखोरी केंद्र सरकारनं केलेली आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या जीवावर नफेखोरी केलेली ही वस्तुस्थिती आहे. आणि ते उत्तर तुम्हाला देता येतं, उत्तर द्यायला काय अडचण आहे? तर केंद्र सरकारनं सबसिडी कमी केली, नफेखोरी स्वतःची केली, हे सांगायला काय अडचण आहे तुम्हाला?
चला
एक दुसरं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय
आशिषजी बोला. आशिषजी,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय,
शेत
त्यांचा हरकतीचा मुद्दा आहे, त्यांनी हरकत घेतलेली म्हणून देतोय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाही आम्हाला बोलू दे. अध्यक्ष महोदय, वारंवार अध्यक्ष महोदय, माझ्या आपल्याला विनंती, अध्यक्ष महोदय,
नाही बघा बघा आपण हरकत घेतली,
अध्यक्ष महोदय,
दोन मिनिटं होऊ दे, त्यांचं देतो मी.
ना अध्यक्ष महोदय, अरे अध्यक्ष महोदय, हे प्रश्न.
आशिषजी दोन मिनिटं
अध्यक्ष महोदय माझं
देतो.
अध्यक्ष महोदय बियाणाच्या बाबतीत इतके प्रश्न तयार झालेले आहेत, असं आहे की उत्तर देऊन जातील पण नंतर काय काय करून विचारणार आहे त्यांना? काय झालं बियाणाच्या बाबतीत? इथल्या सदस्य